लक्ष द्या. एकचल समीकरणे ह्या धड्यामधले आज आपण शाब्दिक उदाहरणं बघणार. पहिलं उदाहरण बघा, बोर्डवरती काय दिलं, एका संख्येची 7 पट व 4 पट यातील फरक 84 आहे, तर त्या संख्येची 3/4 पट किती असं विचारलं तुम्हाला. एक संख्या तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती. काय म्हणले आपण? एक्स. ह्या संख्येची 7 पट म्हणजे ह्याला किती निघूनणार? 7 निघूनणार. आणि ह्या संख्येची 4 पट म्हणजे ह्या संख्येला किती निघूनणार? 4. यातील फरक किती आहे? 84. तर बघा 7x मधून 4x गेलं, किती आलं? 3x बरोबर किती? 84. 3 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात 84 भागिले 3, 3 दोने 6, 8 मधून 6 गेले किती राहिलं? 2, 2 वरती घेतलं 4, किती झालं? 24, 3 8 24. एक्स बरोबर किती आलं? 28. एक्सची किंमत किती मिळाली? 28. म्हणजेच ती संख्या कोणती? 28. आता त्या संख्येची म्हणजेच 28ची किती पट करायला सांगितले? 3/4 पट करायला सांगितले, म्हणजे गुणिले 3/4 करणार. 4 1 4, 4 7 28, 7 3 21. तर 28ची 3/4 पट किती आली? 21. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, एका संख्येचा 1/4 भागाचा 2/3 भाग बरोबर 30, तर ती संख्या कोणती? आपल्याला ती संख्या माहीत नाही, कुठली मानली? एक्स. ह्याचा 1/4 भाग म्हणजे गुणिले किती करायचं? 1/4. आणि ह्याचा परत किती भाग करायला सांगितलंय? 2/3 भाग बरोबर किती? 30. तर ती संख्या कोणती? एक्स गुणिले 1/4 किती झालं? x छेद 4 गुणिले 2/3 बरोबर 30. बे एक बे, बे दोने 4, एक्स गुणिले किती आलं? एक्स. बे त्रिक किती आलं? 6 बरोबर किती? 30. 6 भागाकारात पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात एक्स बरोबर 30 गुणिले 6, 30 सक्क किती आलं? 180. तर ती संख्या कुठली आली? 180. पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, एका संख्येचा 4/5 भाग हा त्या संख्येच्या 2/3 भागापेक्षा 60ने जास्त आहे, तर ती संख्या कोणती? आपल्याला संख्या माहीत नाही, कुठली मानूयात? एक्स. एक्सचा 4/5 भाग काढायचा म्हणजे एक्सला किती गुणायचं? 4/5 ने गुणायचं, किती आलं? 4x छेद 5. एक्सचा 2/3 भाग काढायचा म्हणजे एक्सला किती गुणायचं? 2/3 ने गुणायचं, किती आलं? 2x छेद 3. एक्सचा 4/5 भाग म्हणजेच 4x छेद 5 हा 2x छेद 3 पेक्षा कितीने मोठा आहे? 60ने मोठा आहे. म्हणजेच ह्या दोघांमधला फरक किती येणार? 60 येणार.
4x छेद 5 वजा 2x छेद 3 यांच्यातला फरक किती येणार? 60 येणार. आता ही वजाबाकी करण्यासाठी छेद समान करून घ्यावं लागेल. छेदामध्ये 5 आहे, इथं किती आहे? 3 आहे. यांचा छेद समान करायचा म्हणजे ह्यांचा काय काढायचा? लसावी काढायचा. 5 आणि 3 हे सहमूळ संख्या असल्यामुळे ह्यांचा लसावी काय येणार? ह्याच दोन्ही संख्यांचा गुणाकार म्हणजे 5 त्रिक किती येणार? 15. 15 येण्यासाठी इथं 3 न गुणावं लागते, वरती 3 न गुणलं, 4 त्रिक किती आलं? 12x छेद 15. 15 येण्यासाठी इथं 5 ने गुणावं लागते, वरती 5 ने गुणलं, 5 दुने 10x छेद 15, वजाला वजा चिन्ह आहे असं, बरोबर 60. छेद समान आहे, एकदाच लिहिला. अंशांची वजाबाकी करा. 12x मधून 10x गेलं, किती राहिलं? 2x बरोबर 60. 15 भागाकारात पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात, तर 2x बरोबर 60 गुणिले 15, 2 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात 60 गुणिले 15 भागिले 2, बे एक बे, बेत्रिक 6, शून्याला 0, 15 गुणिले 30, हां 15 त्रिक 45, वरती 1 0, तर एक्सची किंमत किती मिळाली? 450. पर्याय क्रमांक 2. समजलं? त्याच्या पुढं चौथ्या प्रश्नात काय दिले बघा, एका संख्येला 5 ने भागल्यास ती संख्या 24 ने कमी होते, तर ती संख्या कोणती? काय करायचं? एक संख्या माहीत नाही, कुठली मानली? एक्स. त्याला 5 न भागल्यानंतर येणारा जो भागाकार आहे तो मूळ संख्येपेक्षा म्हणजे एक्स पेक्षा कितीनं कमी येणार आहे? 24 न कमी येणार आहे. आलं लक्षात? एका संख्येला म्हणजे एक्सला 5 ने भागल्यानंतर येणारा जो भागाकार आहे तो किती येतोय? मूळ संख्येपेक्षा म्हणजे एक्स पेक्षा 24 न कमी, म्हणजेच एक्स वजा 24 येणार आहे. एक्सला 5 ने भागल्यानंतर भागाकार किती येणार आहे? एक्स वजा 24. हां, 5 भागाकारात पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात एक्स बरोबर 5 गुणिले एक्स वजा 24. एक्स बरोबर 5 ने कंसातल्या प्रत्येक पदाला गुणून घ्यायचं. 5 गुणिले एक्स किती झालं? 5x. 5 गुणिले वजा 24 किती झालं? वजा 120. 5xला इकडे घ्या, 5x अधिक आहे, इकडे आल्यानंतर वजा 5x बरोबर वजा 120. एक्स वजा 5x, एक्समधून 5x जात नाही, 5x मधून एक्स गेलं, किती राहिलं? 4x. मोठ्या संख्येत चिन्ह, वजा 4x बरोबर वजा 120, म्हणजेच 4x बरोबर किती? 120. 4 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात 120 भागिले 4, 4 1 4, 4 त्रिक 12, शून्याला 0, तर ती संख्या कुठली आली? 30. तुम्ही टॅलीज करायचं असेल तर करून बघू शकता. 30ला 5 न भागा, 5 सक्क 30, किती आला भागाकार? 6. 6 हा जो भागाकार आहे तो मूळ संख्येपेक्षा किती कमी आहे? 6 हा 30 पेक्षा किती लहान आहे? 24 न लहान आहे, बरोबर. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत काय, तर तुम्ही डायरेक्ट पर्यायकट पद्धतीने जाऊ शकता. पर्यायकट पद्धतीने म्हणजे काय, एका संख्येला 5 ने भागल्यास येणारा भागाकार काय येतो? 24 न कमी होतो. 30ला 5 ने भागून बघा, 30ला 5ने भागलं तर किती आलं?
किती आलं?
6 आलं. 6 हे 30 पेक्षा 24 न लहान आहे का? किंवा 6 मध्ये 24 अधिक करून बघा 30 येते का? 6 अधिक 24 30 येते, म्हणजे पहिलाच पर्याय बरोबर आहे. बरोबर. 60ला तुम्ही 5ने भागा, किती आलं? 12. 60ला जर 5ने भागलं तर किती आलं? 12. 12 मध्ये अधिक 24 केल्यानंतर परत 60 येते का? नाही, त्यामुळे हा पर्याय असू शकत नाही.
120
120ला जर 5ने भागलं तर किती येते? 24. 24 मध्ये अधिक 24 केल्यानंतर परत 120 येते का? नाही येत, त्यामुळे हा पण पर्याय असू शकत नाही. 90ला 5ने भागलं तर किती येते? 18 येते. बरोबर. 18 ही 90 पेक्षा 24 न लहान आहे का? किंवा 18 मध्ये 24 अधिक केल्यानंतर परत 90 येते का? नाही येत, त्यामुळे हा पण पर्याय असू शकत नाही. पर्याय क्रमांक 1 हाच पर्याय बरोबर आहे. असं पर्यायकट पद्धतीनं सुद्धा सोडवता येऊ शकतं. समजलं? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एका संख्येच्या 1/8 भागातून 8 वजा केल्यास उत्तर 8 येते, तर ती संख्या कोणती? एक संख्या माहीत नाही, कुठली मानली? एक्स. याचा किती भाग करायचा? 1/8 भाग, म्हणजे याला किती गुणायचं? 1/8ने. यातून किती वजा करायचं? 8 वजा करायचं. येणार उत्तर किती येणार आहे? 8 येणार आहे. तर ती संख्या कोणती, म्हणजे एक्सची किंमत काढायची. बघा, एक्स गुणिले 1/8 किती झालं? x/8 वजा 8 बरोबर 8. वजा 8ला पलीकडे पाठवा, x/8 बरोबर हे 8 वजा 8 पलीकडे गेल्यानंतर अधिक 8, x/8 बरोबर किती आलं? 16. 8 इकडे भागाकार करताय, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात x बरोबर 16 गुणिले 8, तर x बरोबर 16 8 128, पर्याय क्रमांक 4. तर ती संख्या कोणती आली? 128. समजलं? जायचं पुढं. सहाव्या प्रश्नात काय दिलं बघा, एका संख्येचा 1/6 भाग 6ने वाढवल्यास मिळणारी संख्या ही त्या संख्येच्या 1/5 भागातून 6 कमी केल्यास मिळणाऱ्या संख्ये एवढी आहे, तर ती संख्या कोणती? एक संख्या माहीत नाही, कुठली मानली? एक्स. याचा 1/6 भाग करायचा, म्हणजे गुणिले किती करायचं? 1/6. किती आलं? x/6.
ह्या
एक्सचा 1/5 भाग काढून घ्या, कितीने गुणणार? 1/5ने. किती आलं? x/5. तर काय सांगितलंय? एक्सचा 1/6 भाग म्हणजेच x/6 भाग, ह्याच्यामध्ये 6 वाढवलं की किती उत्तर मिळतंय? एक्सच्या 1/5 भागामधून 6 वजा केल्यानंतर जेवढं उत्तर मिळतं ना तेवढंच त्याच्यामध्ये 6 अधिक केल्यानंतर मिळते. म्हणजे हे दोन्ही किमती काय आहेत? इक्वल आहेत. मग काय करायचं? x/6 अधिक 6 बरोबर x/5 वजा 6. हां बरोबर. x/5ला इकडे घ्या, x/6 x/5 अधिक आहे, इकडे आल्यानंतर वजा x/5 अधिक 6ला पलीकडे पाठवा, इथं किती आहे? वजा 6 अधिक 6 पलीकडे गेल्यानंतर वजा 6, तर काय आलं बघा,
6.
वजा 6 आणि वजा 6 काय होईल? बेरीज होईल, वजा 12. आता ह्यांचा छेद समान करायचा, त्याशिवाय ही वजाबाकी करता येणार नाही. करायचा छेद समान करण्यासाठी ह्यांचा लसावी काढायचा. छेदात 5 आणि 6 आहे, तर 5 आणि 6चा काय काढायचा? लसावी. 5 आणि 6 या समूळ संख्येत म्हणल्यानंतर ह्यांचा लसावी काय येणार? 5 आणि 6चा गुणाकार किती? 30. 30 येण्यासाठी इथे किती गुणा लागतंय? 5 ने. वरती पण 5 ने गुणलं, किती आलं? 5x. 30 येण्यासाठी इथं 6 ने गुणा लागतंय, वरती पण 6 ने गुणलं, किती आलं? 6x. यांची वजाबाकी होणार आणि छेद समान आला किती? 30. 5x मधून 6x जात नाही, 6x मधून 5x गेले, किती आलं? x. मोठ्या संख्येत चिन्ह वजा. 30 इकडे भागाकारात, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात, वजा 12 गुणिले 30 वजा x बरोबर 12 त्रिक 36 वजा 360 वजा x बरोबर वजा 360 म्हणजेच x बरोबर किती आलं? 360. पर्याय क्रमांक 2. तर ती संख्या कुठली आली? 360. समजलं? त्याच्या पुढं सातव्या प्रश्नात काय दिलंय बघा. एका संख्येच्या 5 पटीतून 5 कमी करून 7ने भागले असता भागाकार 15 येतो, तर ती संख्या कोणती? एक संख्या माहीत नाही, कुठली मानली? एक्स. याची 5 पट करायची म्हणजे ह्याला 5 ने गुणायचं, किती आली? एक्सची 5 पट किती आली? 5x. त्यातून 5 वजा करायचं, 5 कमी करायचं म्हणजे काय करायचं? 5 वजा करायचं आणि ह्याला कितीने भागायचं? 7ने भागायचं, तर भागाकार किती येतो? 15 येतो. तर ती संख्या कोणती? 7 इकडे भागाकारात, पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात, 15 गुणिले 7, इकडे काय राहिलं? 5x वजा 5, 15 7 किती आलं? 105 वजा 5 पलीकडे गेल्यानंतर अधिक 5, इकडे काय राहील फक्त 5x, बरोबर. 105 आणि 5 किती आलं? 110. 5 गुणाकारात इकडे गेल्यानंतर भागाकारात, इकडे काय राहिलं फक्त x. 5 1 5, 5 2 10, 11 मधून 10 गेलं किती राहिलं? 1, त्याच्यावरती घेतला 0, किती झालं? 10, 5 2 10. तर x ची किंमत किती मिळाली? 22. तर ती संख्या कुठली? 22, पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. आठव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा. एक संख्या 43 पेक्षा जेवढी मोठी आहे तेवढीच 79 पेक्षा लहान आहे, तर ती संख्या कोणती? काय करायचं बघा, 43 पेक्षा जेवढी मोठी आहे 79 पेक्षा तेवढ्यानेच लहान आहे, म्हणजे 43 ते 79 पर्यंत जेवढ्या संख्या आहेत ना त्यातली बरोबर मधली संख्या येते, बरोबर. मग 43 पासून जेवढ्या अंतरावरती पुढे आहे 79 पेक्षा तेवढ्याच अंतराने पाठीमागं आहे, म्हणजे 43 ते 79 मधली बरोबर मधली संख्या ती आपल्याला मिळवायची.
मग अशी जर संख्या बरोबर मधली मिळवायची म्हणलं तर 43 ते 79 पर्यंतची काय काढायची तुम्ही? सरासरी काढायची. सरासरी काढली की बरोबर तुम्हाला मधली संख्या भेटणार. मग सरासरी काढण्यासाठी सर्व संख्या माहीत असावी असं काय नाही. 43 ते 79 पर्यंतच्या क्रमाने ज्या संख्या आहेत त्यांची जर सरासरी काढायची म्हणलं तर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 केलं तरी सुद्धा सरासरी भेटून जाते. मग बघा 43 अधिक 79 भागिले 2, 79 3 82, 82 40 किती झालं? 122. 122ला 2 ने भागा, बे एक बे, बे सक्क 12, बे एक बे. 43 आणि 79 सरासरी किती आली? 61. तर ती संख्या कुठली आहे? 61. 43 पासून कितीने पुढे आहे? 18ने पुढे आहे. 79 पेक्षा 18ने पाठीमागे आहे. बघा 43 अधिक 18 करा, किती येते? 61. आणि 79 मधनं 18 वजा करा, किती येते? 61. पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं. नवव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, दोन संख्यांची बेरीज 59 असून त्यांच्यातील फरक 23 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? आता ही ट्रिक न सोडवताना काय करायचं बघा, दोन संख्यांची बेरीज दिले तुम्हाला 59, त्यांच्यातील फरक दिला 23. 59 मधून 23 वजा करायचं, 59 मधून 23 वजा करायचं, किती आलं? 9तून 3 गेलं 6, 5तून 2 गेलं 3. हे जे उत्तर आलंय त्याला 2 ने भागायचं, 36 भागिले 2 किती आलं? 18. जर तुम्हाला लहान संख्या पाहिजे असेल तर ती लहान संख्या कुठली आहे? 18च आहे. परंतु तुम्हाला जर मोठी संख्या विचारली तर मोठी संख्या लहान संख्येपेक्षा कितीने जास्त येणार? 23ने जास्त येणार, कारण दोन संख्यांमधला फरक किती आहे? 23चा. लहान संख्या जर 18 असेल तर मोठी संख्या किती येणार? 18 अधिक 23 41. 23 आणि 8 31 आणि 10 41. पर्याय क्रमांक 1. समजलं?